नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे. आपण आपल्या आहे पश्चिम विदर्भ इंद्रधनुष वेध हवामान चॅनलवर, म्हणजे हे आपलं हवामान चॅनल आहे व्हॉट्सअपवर, हे स्टेटसच्या खाली दिसते तुम्हाला, हा ग्रुप नाही आहे, त्यामुळे आपण जुने ग्रुपवर आपण मेसेज पाठवणार याची काही आता पुढे गॅरंटी नाही, कारण बरेचसे ग्रुप तर काही मी डिलीट केलेत आणि काही जे राहिलेत ते सुद्धा पुढे डिलीट होतील. त्यामुळे आपण पश्चिम विदर्भ इंद्रधनुष वेध हवामान चॅनल हे व्हॉट्सअपचं स्टेटसच्या खाली दिसते, ते आपण जॉईन करून घ्यावे. मित्रांनो, आपण अठ्ठावीस एप्रिलला सांगितलं होतं की तुम्हाला निश्चितच तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि काही प्रमाणात एप्रिलमध्ये तुम्हाला अवकाळी पावसाचा विशेष त्रास झाला नाही, थोडाफार काही ठिकाणी दहा पंधरा टक्क्यात झाला असेल, त्यानुसार ते वातावरण ओके, ते अंदाज ओके निघाले. मात्र मे महिन्यात जो पाऊस पडत आहे, तुम्ही म्हणाल बा तुम्ही सांगितलं होतं की यावर्षी अवकाळी पाऊस विशेष पडणार नाही, पण आता पडत आहे. तर याला कारण म्हणजे एप्रिलमध्ये जे तापमान वाढलं, शेहेचाळीस सेल्सिअसपर्यंत विदर्भात तापमान गेलं होतं, तर एवढं तापमान कधीच एप्रिलमध्ये जात नसते. त्यामुळं वळवाचा पाऊस म्हणजे मान्सूनची ॲक्टिव्हिटी जी असते, मान्सून लवकर सक्रिय झाला, त्यामुळे तो तेरा मेलाच अंदमान आणि निकोबार बेटावर पोहोचला. त्या म्हणूनच तो सहा मे पासून आठ मे पासून महाराष्ट्रात विविध भागात मान्सूनपूर्व वळवाचा पाऊस वाढला आणि तीव्रता सुद्धा वाढली, गार पडली बऱ्याच ठिकाणी काही प्रमाणात. आणि निश्चितच चोवीस तारखे तीव्रता गारपिटीत नव्हती, पण गार पडली मे महिन्यात आणि पावसाचा जोर सुद्धा वाढला, वाऱ्याचा वेग सुद्धा वाढला, नुकसानीच्या घटना महाराष्ट्रात दिसून आल्या. तर हे क्लायमेट चेंजचा जो असर आहे, एप्रिल महिन्यात वाढलेलं तापमान जे कधीच पंचेचाळीस शेहेचाळीस तापमान हे भर मे एप्रिल महिन्यात जात नसते, जास्तीत जास्त त्रेचाळीस चौवेचाळीस पर्यंत जात असते एप्रिलमध्ये, आणि उर्वरित पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस हे मेमध्ये जात असते. तर ते जास्त हिटवेव आल्यामुळं प्रेशर क्रिएट झाले आणि सिस्टम ॲक्टिवेट झाले, म्हणूनच तो मान्सून आपल्याकडे लवकर ॲक्टिवेट झाला. त्यामुळे तो वळवाचा पाऊस त्या कारणानंच तो मे महिन्यात सतत पडत आहे आणि पुढे सुद्धा पडत राहणार आहे तीस एकतीस पर्यंत. याची तीव्रता या मे महिन्यात जो सहा पासून पाऊस पडत आहे, सहा पासून तर वीस बावीस पर्यंत पडलेला पाऊस, याची तीव्रता पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण जवळपास दहा बारा तेरा नंतर कोकणात सुद्धा वाढला. तर विदर्भात काही ठिकाणी पाऊस कमी जास्त होताच, पण आता विदर्भात सुद्धा वाढणार येणाऱ्या दिवसात. आणि हा वळवाचा पाऊस आहे, मान्सून पूर्व पाऊस आहे, याच्यावर निश्चितच आपण कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणीसाठी निर्णय किंवा आपलं तसे निर्णय घेऊ नये, कारण पुढील जून महिन्यामध्येच येणारी स्थिती काय आहे, जसं एखादा खंड जाऊ शकते किंवा पावसाची इंटेन्सिटी कमी राहू शकते, त्यानुसार जून महिन्यात थोडंसं आपण आपला जो एक पेरणीचा जो निर्णय असते किंवा हे असं मान्सून सक्रिय झाला का, तुम्हाला असं वाटू शकते की बा मान्सून पोहोचला.
काही अशा अपडेट तुमच्याकडे येऊ शकतात काही चुकीच्या लोकांकडून की मान्सून सक्रिय झाला आणि तुम्हाला पहिल्याच आठवड्यात पेरणीसाठी तुम्ही तयार राहा. तर नंतर तो चेंज होऊ शकते, तिथं तो दाखवलेल्या सिस्टम त्या तिथं संपुष्टात येऊन त्याचा तो पाऊस कमजोर होऊन तो पाऊस पडणार नाही असे होऊ शकते. त्यामुळं सावध झालं पाहिजे. सर्व वातावरण पाऊस पडल्यावर पडल्यावर शांत वातावरण झाल्यानंतर, थंड वातावरण झाल्यानंतर, आर्द्रता वाढल्यानंतर चांगली आणि मान्सून तुमच्या भागात पोहोचला असं जाहीर झाल्यानंतर आणि मान्सून पोहोचल्यानंतर सुद्धा येणारे सिस्टम पावसाचे अवेलेबल आहेत की नाही पुढे, या सर्व गोष्टी पाहूनच आपण आपला पेरणीचा निर्णय घेतला पाहिजे. तर आता येणाऱ्या दिवसात सुद्धा पाऊस प पडणार आहे आणि जो पाऊस ज्या भागात जास्त पडून गेला ते पेरणीसाठी त्यांना पेरणी करावी का असं त्यांना वाटू शकते येणाऱ्या दिवसात सुद्धा. पण त्यांना एकच सांगू इच्छितो की जर तुमच्याकडे सिंचन व्यवस्था असेल आणि तसे जर तुमची पिकं असतील, टेम्परेचर तर आता काही वाढणार नाही असं वाटते की चाळीस बेचाळीसच्या वर टेम्परेचर राहिलेल्या दिवसात सुद्धा जाणार नाही. त्यामुळं वातावरण असंच राहणार आहे जसं सध्या चालू आहे असं. त्यामुळं जूनच्या पहिल्या आठवड्यात थोडं टेम्परेचर इन्क्रीज होऊ शकते, पण त्यानुसार सिच्युएशन तुम्ही त्या अपडेट घेऊनच पेरणीचा निर्णय घ्यायला पाहिजे. ज्यांच्याकडे सिंचन व्यवस्था असते आणि तशा प्रकारची तुमची पिकं असतील, जसं कॉटन असते, कॉटन अशा वातावरणात पोषक आहे हे वातावरण त्याला पेरणी करता आणि तुम्ही पुढे त्या सिंचन व्यवस्थेवर तुमचं पीक तुम्ही मोठं करू शकता. तर असे क्रॉप असतील तर तुम्ही ते लावू शकता. आता त्यासाठी योग्य वातावरण आहे प्री मान्सून कॉटनसाठी किंवा त्या प्रकारचे जे पिकं असतील तशासाठी. मात्र जे कोरडवाहू पिकं असतील, जसं सोयाबीन असेल, तूर असेल किंवा इतर तुमचं उडीद मुगाची पिकं असतील किंवा इतरही अन्य पिकं असतील, तर त्यासाठी नक्कीच वातावरण पोषक नाही आहे. त्यामुळे जूनमधल्या येणाऱ्या दिवसातल्या अपडेट घेऊनच त्या पेरणीचा आपण निर्णय घ्यावा. कारण जूनमध्येच होऊ शकते की तीस एकतीस नंतर काही भागात खंड सुरू होईल आणि मान्सूनच्या म्हणजे जो येण्याचा टायमिंग आहे तो मान्सून येतानीच इकडे कर्नाटक किंवा महारा महाराष्ट्राच्या दक्षिण भागात येऊन तो तिथं रेंगाळू शकते किंवा तिथं ते तो विश्रांती घेऊ शकते काही दिवसाकरता. तर त्यामुळंच माणसाने मान्सूनने एकदम झपाट्याने घेतलेली वाढ, लवकर पोचलेला मान्सून अंदमानात, तिथून झालेली त्याची केरळमध्ये वाटचाल, तिकडे पोचल्यानंतर पुढे त्याची वाटचाल रेंगाळू शकते काही दिवसाकरता. कारण सिस्टम येताना त्याला जर सिस्टम ॲक्टिवेट झाल्या म्हणजे मान्सूनचा जो northern limit monsoon of trough असते तो जर पोचताना जर सिस्टम ॲक्टिवेट असल्या, कमी दाब प्रेशर किंवा सा चक्रीय परिस्थिती भारतावर सक्रिय असल्या तर त्या लवकर तो मान्सून पूर्ण भारतात पोहोचतो. मात्र सिस्टम जर नाही तयार झाल्या तर तो मान्सून तिथं रेंगाळू शकतो काही दिवसाकरता, याची आपण नोंद घ्यावी. तर मी आज परत मी एखादी अपडेट देणारच आहे दुपारी. ते थोडक्यात तुम्हाला मी सहा मेला काय स्थिती दाखवली होती, जवळपास मी अठ्ठावीस एप्रिलला तुम्ही बघू शकता.
की मी सव्वीस एप्रिलला सांगितलं होतं की सहा मे नंतर मुंबई गुजरातकडून पाऊस येणार आणि संपूर्ण एम पी महाराष्ट्रातील उत्तरेकडील जिल्ह्यात पाऊस होणार. आणि तुम्ही बघू शकता की खरंच सहा मे नंतरच महाराष्ट्रात तीव्र वादळी पाऊस हा पडला आणि नुकसानीच्या घटना सुद्धा घडल्या. नंतर तो पाऊस पाच मे पासून त्याची तीव्रता वाढत गेली आणि जवळपास त्या अपडेटमध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की तेरा चौदापर्यंत तो पाऊस पडणार आणि त्याच्या पुढला अपडेट नंतर देणार. तर त्याच्यानंतर मी ज्या अपडेट तुम्हाला दिल्या, एक यूट्यूबच्या माध्यमातून दोन मेला अपडेट दिली होती की तेरा चौदा मेपर्यंत कशा पद्धतीनं पाऊस महाराष्ट्रात पडणार, तो सुद्धा अंदाज मी तुम्हाला दिला होता आणि पुढला अंदाज देऊ असं कळवलं होतं. तर नंतर जवळपास पाच मेपासून तो पाऊस वाढत गेला. सात आठ नऊ दहा जवळपास महाराष्ट्रात विविध भागात त्याचा इम्पॅक्ट दिसला आणि नुकसानीच्या घटनासुद्धा तिथून वाढल्या, कारण टेम्परेचर वाढ झाली होती आणि सिस्टम ॲक्टिवेट झाले. मान्सून तुमचा तेरा मेलाच अंदमानात पोहोचला. इकडे बघा, या याच्यात सुद्धा मी स्पष्ट सांगितलं होतं की बारा तेरा चौदापर्यंत पाऊस आहे आणि चा पंचेचाळीस पन्नास पंचावन्न किलोमीटर वार वारे हवर चालतील, त्यामुळं नुकसानीच्या घटना नक्कीच त्यावेळेस घडल्या दहा अकरा बारा तेरा चौदामध्ये. आणि त्याच्या पुढे ज्या अपडेट मी दिल्या त्याच्यामध्ये तुम्ही आता बघू शकता की ही एक अपडेट आपली अकरा मेची आहे. जवळपास ही आपली अपडेट अकरा मेची आहे, तुम्ही बघू शकता. आणि अकरा मेला आपण सांगितलं होतं की मान्सून अंदमान निकोबारमध्ये जवळपास पोहोचला आणि लवकर येण्याचे संकेत देत आहे. तर वीस मे बावीस मे पर्यंत महाराष्ट्रात चांगला वळवाचा पाऊस पडणार. तेरा मे चौदा मे नंतर त्यात वाढ होत जाईल आणि त्याच प्रकारे पावसात वाढ होत गेली आणि खूप मोठ्या प्रमाणात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा या भागात वाहूनही पाऊस पडला, तर काही ठिकाणी म्हणजे ओढे नाले वाहले असा तो पाऊस पडला. तर तो सुद्धा अंदाज आपला वीस बावीस मे पर्यंतचा अगदी तंतोतंत जुळलेला आहे. फक्त आणि त्या या अंदाजामध्ये ते पुढल्या अपडेटमध्ये सांगितलं होतं की बा विदर्भात थोडीशी त्याची इंटेन्सिटी काही भागात कमी राहू शकते, तर ते विदर्भात सुद्धा कमी आढळली. तर ज्यांच्याकडे सिंचन व्यवस्था असेल असे लोक अठरा वीस मे पासून प्री मान्सून लागवडी करू शकतात, त्यांच्यासाठी वातावरण पोषक आहे प्री मान्सून लागवडीकरता. आणि कोरडवाहू शेतकऱ्यांनी ह्या येणाऱ्या वळवाच्या पावसावर फक्त शेती मशागती करून ठेवाव्यात, आपली शेती तयार करून ठेवावी, बाकी राहिलेले सर्व नियोजन पुढे येणार असं मी सांगितलं होतं. कुठलीही घाई गडबड करू नये, जो घाई गडबड करतो तो फसतो. म्हणजे तुम्हाला बऱ्याच लोकांनी जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस सक्रिय होईल आणि पेरण्या होतील असं तुम्हाला असे अंदाज दिले असतील आणि असे पुढचे जास्त अंदाज आगाऊ अंदाज देऊन ठेवले तर ते फेल ठरतात, कधी कधी फोल ठरतात. आणि शेतकरी हा बरेचसे शेतकरी हे साधे भोळे असतात, त्यांना त्या कल्पना नसतात, त्यामुळे ते घाईगडबड करतात आणि बियाण्यासाठी धावपळ करतात आणि त्या सिच्युएशननुसार ते बी बियाणं घेऊन ठेवतात. मात्र नंतर काय होऊ शकते हे त्यांना समजत त्यांना माहीत नसल्यामुळं ते फसू शकतात किंवा चुकीचं बियाणं घेऊ शकतात. जर मान्सूनच जर दहा पंधरा नंतर सक्रिय होत असेल तर त्यांचा बियाणे घेण्याचा जो अर्ली वाण, मध्यम वाण किंवा लाँग ड्युरेशन जे व्हरायटी असतात त्यांचा काही खोळ तिथं एक त्यांचं ते बियाणे घेण्याविषयी त्यांचा गैरसमज किंवा त्यांचा एक त्यांचा तिथं ते एक चुकीचा निर्णय ठरू शकतो. त्यामुळं अंदाज देणाऱ्यांनी नक्कीच थोडंसं शांततेत पुढील येणाऱ्या अपडेट व्यवस्थित त्याचे ते वातावरण स्टेबल होईपर्यंत नक्कीच अनुमान हे केले नाही पाहिजे, शांततेत अंदाज दिले पाहिजे. म्हणून येणारा पाऊस हा वादळी पाऊस, वळवाचा पाऊस समजावा. त्यामुळे येणाऱ्या पाव दिवसात तुम्हाला मान्सून पोहोचला असे भास होऊ शकते. त्यामुळे फक्त नियोजन येणाऱ्या दिवसात रेडी करून ठेवावे. आणि थोडासा अंदाज आपला टेम्परेचरचा चुकीचा निघाला की जास्त आपण चौवेचाळीस पंचेचाळीस सेल्सिअसच्या वर जाणार नाही असं दाखवलं होतं. मागील वर्षापेक्षा कमी राहण्याची शक्यता दिसत आहे. त्याला कारण म्हणजे वळवाचा पाऊस आहे. येणारा महिना आपणास येणाऱ्या पावसामुळे आल्हाददायक जाऊ शकतो, मात्र वातावरणात उमस जास्त जाणवणार, तापमान कमी आहे तरी तुम्हाला फील लाईक टेम्परेचर म्हणजे उमस जास्त जाणवणार असं मी अंदाज दिला होता. तर तापमान हे नक्कीच बेचाळीस त्रेचाळीसच्या वर ह्या दरम्यान गेलं नाही आणि येणाऱ्या महिन्यात सुद्धा राहिलेल्या उर्वरित जाण्याची शक्यता नाही आहे. कमीच तापमान राहील आणि वातावरणात उमस राहील, मात्र थंडावा रात्रीचा आणि सकाळचा राहील असं जाणवते. तर हे सुद्धा अंदाज आपले बरोबरच आले आहेत. आणि तेरा मेला मी तुम्हाला एक सव्वीस ते तीस मे दरम्यान केरळात मान्सून पोहोचणार अशी शक्यता दिसत आहे. तर ते थोडीशी एका दोन दिवस मागं पुढे होऊ शकते, म्हणजे लवकरच तो पोहोचणार केरळमध्ये सुद्धा आणि पुढे सुद्धा वाटचाल ह्या सिस्टम असल्यामुळं लवकरच येईल. तर त्यामुळंच त्या सिस्टम असल्या कारणानं तो धाव घेणार, पण जशा त्या सिस्टम कमजोर पडतील तो परत तिथं रेंगाळणार मग महाराष्ट्रात आल्यावर. त्यामुळं तुम्ही सावध राहावं, पुढचे अपडेट आल्याशिवाय पेरणीसाठी तयारी करू नये. तर सध्या अंदमान निकोबार बेटाच्या मान्सून पोहोचला, त्यामुळेच वळवाचा पुढील पंधरा दिवस वळवाचा पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात पडणार. तर मी हे तेरा मेला अपडेट दिले आहे, तुम्ही बघू शकता. हे तुम्हाला तुम्ही वर बघून घ्या, हे तर तुम्हाला हे चेंज करता येत नसतात डेट, याच्या या व्हॉट्सअपच्या डेट आहेत. तर पंधरा दिवस पाऊस पडणार आणि पावसाचा जोर विशेषतः संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र ज्यामध्ये कोकण सुद्धा आहे आणि पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम आणि अकोला दक्षिण भाग आणि बुलढाणा दक्षिण भाग नक्कीच त्या दिलेल्या अंदाजावर त्याच भागात त्याची तीव्रता आढळली. इतर विदर्भात त्याची इंटेन्सिटी कमी होती. मात्र बारा तेरा नंतर जवळपास अठरा वीस एकोणीस नंतरच विदर्भाकडे थोडासा पावसाचा जोर वाढला, काही ठिकाणी, इतर ठिकाणी काही ठिकाणी पाऊस पडला. आणि ते दाखवलं आहे की पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, उत्तरेकडील जिल्हे दरम्यान दाखवलेल्या भागापेक्षा पाऊस हलका मध्यम दिसतो, क्वचित ठिकाणी वावणी होऊ शकतो. म्हणजे त्या भागापेक्षा इकडे थोडीशी इंटेन्सिटी कमी राहू शकते ह्या दिलेल्या तारखेदरम्यान. आणि नंतर मान्सूनचा अंदाज दिला होता तुम्हाला की शहाण्णव ते शंभर टक्के म्हणजे सरासरी पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे समाधानकारक वर्ष आहे असं तुम्हाला मी मान्सूनचा पहिला अंदाज दिला आहे. तर यावर्षी समाधानकारक पाऊस आहे, फक्त ऑगस्ट आणि सप्टेंबर थोडंसं पावसाचं डिस्ट्रीब्युशन कमी जास्त हे नंतर होऊ शकते. तरी पुढे अजून ज्या अपडेट येतील त्या जून जुलैमध्ये येतीलच, आतापासून आपण काळजी करू नये. समाधानकारक पावसाचं वर्ष आहे. आणि इकडे तुम्हाला चौदा मेला सांगितलं की मान्सून अंदमान पोहोचला. I T C Z northern limit of monsoon म्हणजे intertropical convergence zone northern limit मान्सूनची trough हे तेरा मेला पाच सहा दिवस अगोदर पोहोचली आणि सव्वीस अठ्ठावीसपर्यंत मान्सून सक्रिय होईल. त्याच्या समजा एक सव्वीसच्या आधी म्हणा एक एक दोन दिवस किंवा अठ्ठावीसच्या आसपास तो केरळात पोहोचणार हे निश्चित झालं आहे. तर वळवाचा पाऊस आहे, सर्वाधिक पडत नसतो, भाग धरसोड करत पडतो, पॅचेसमध्ये पडतो, खंडवृष्टीमधला पाऊस आहे असं मी तुम्हाला ह्या ज्या अपडेट दिलेल्या आहेत ह्या तुम्ही बघू शकता. आणि काही तूर बाजारभाव मी आपणास बरेच वेळा हे अपडेट दिलेले आहेत की यावर्षी तूर हमी भावाच्या आसपास ताबडतोब विका, सत्याहत्तर असो, शहात्तर असो, पंच्याहत्तर असो की चौऱ्याहत्तर असो, ह्या दरम्यान तुम्ही विका. तुम्हाला न नंतर भाव मंदीत आल्यावर तुम्हाला अडचणी निर्माण होऊ शकतात. तुम्हाला आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजारचे भाव यावर्षी भेटणार नाहीत, चुकूनही अपेक्षा करू नका असं मी स्पष्ट सांगितलं होतं. तर जे लोकांनी अंदाज फॉलो केले असतील त्यांना नक्कीच त्याचा फायदा झाला असेल मित्रांनो. तर एक आज दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत तुम्हाला येणाऱ्या संपूर्ण जूनचा पेरणीविषयक अंदाज आणि मान्सून कशा पद्धतीनं कार्य करणार आहे पुढे त्याविषयी हा अंदाज आहे. आणि हा जो दिलेला अंदाज आहे हा फक्त तुम्हाला मागील अंदाज दिला, त्यामुळं हे अंदाज आपण लक्षात घ्यावे. त्यानुसार ह्या दिलेल्या अंदाजामध्ये थोडक्यात मी तुम्हाला माहिती दिली पुढली सुद्धा, पण एक व्यवस्थित अंदाज तुम्हाला दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत देतो, जो जून महिन्यातला पेरणीचा अंदाज असेल.